सियावर रामचंद्र की जय. हनुमंतांनी आपल्या पराक्रमाला नव्हे, हनुमंतांनी आपल्या लंकेवरचा कहर अधिकच वाढवायला सुरुवात केली आहे. आणि प्रहस्त, महापार्श्व, वज्रदृष्ट, शुक, सारण, मेघना, जंबुमाली, सुमाली, रश्मिकेतू, सूर्यशत्रू, रस्वकर्ण, रोमश, रणोन्मत, शोणितास, कुंभकर्ण, मकराक्ष, नरांतक, कुंभ या सगळ्यांच्या घराला जाळलंय आणि बिभीषणाचं घर मात्र सोडलंय. कारण हनुमंतांना ठाऊक होतं की हा बिभीषणच एक आहे ज्याला काहीतरी कळतंय, ज्याला रामाच्या शक्तीची जाणीव आहे. रामाच्या शक्तीची जाणीव रामावरच्या भक्तीमुळे झालेली आहे. नैतिकता शिल्लक असलेला माणूस बिभीषण आहे. म्हणजे कुळाचा विचार केला तर जो पुलस्याचा पुत्र महर्षी विश्रवा आणि महर्षी विश्रवाचा पुत्र रावण, रावणाचा भाऊ कुंभकर्ण, कुंभकर्णाचा अजून एक म्हणजे रावणाचा अजून एक भाऊ बिभीषण, या सगळ्यांच्या मध्ये बिभीषण हा एकमेव नैतिकता असलेला आहे. कारण कुंभकर्णाची अजून भेट नाहीये. कुंभकर्णाने ही नैतिकता पाळलेली होती. झोपेतून उठवल्याबरोबर असं का करावं असं विचारलं होतं आणि भावाला मदत करायची म्हणून कुंभकर्ण गेला होता. एकमेव व्यक्ती बिभीषण जो तिथे त्यांना वाटलाय की ज्याचं घर वाचवलं पाहिजे, त्या बिभीषणाचं घरही वाचवलंय आणि अजून एका माणसाचं घर वाचवलंय. हा, अजून एका, लक्षात ठेवा, ज्याचा उल्लेख मुद्दाम करणं आवश्यक आहे. एखाद्या राज्यात सर्वनाश घडवताना सुद्धा काय वाचवावं हे हनुमंतांना चांगलं ठाऊक आहे. तिथे वाचवलंय त्या वैद्याचं घर, ज्या वैद्याला पुन्हा उचलून आणून द्रोणागिरी पर्वतावरून बुटी आणण्यासाठीच त्या वैद्याचा उपयोग झालेला आहे. आजारी माणसाला उपचार करणारा माणूस, त्याचं घर, त्याची विद्या आणि त्याची औषधं सुरक्षित ठेवली आहेत. रुग्णालयावरती हल्ला नाही. हा, भलेही रुग्ण वाढवणाऱ्या गोष्टीवरती हल्ला करायचा आहे, रुग्णालयावरती हल्ला नाही. बिभीषणाचं घर सोडलंय आणि बाकी सगळ्या लंकेला आग लावायला सुरुवात केलेली आहे. आणि या सगळ्यामध्ये आता मुख्य व्यक्तीवर आक्रमण करायचं आहे हे ठरवलंय. हा मुख्य व्यक्ती कोण? रावण. या रावणाचं घर जाळायचं आहे. या रावणाचं घर जाळून त्याला धडा शिकवायचा आहे.
फार सांगत होता ना, याला मारून टाका, शेपटीला आग लावा, जीर्ण कपडे लावून आग लावा, हे फार सांगत होता ना. त्याचं घर तर जाळलंच पाहिजे. ढणढण पेटती शेपटी मशालीसारखी घेऊन हनुमंतांनी रावणाच्या महालावर प्रवेश केला आहे आणि वरून आग लावायला सुरुवात केली आहे. ते खालपर्यंत रावणाचा अख्खा महाल जाळत हनुमंत निघालेले आहेत. लाकडी काम, रत्नाची खाण, धातूचे पत्रे, धातूचे मुलामे, काय भलतंच घडलं होतं. कधी आग लागेल आणि असलं काही संपेल असं रावणाला स्वप्नात सुद्धा वाटलं नसेल. सोन्याच्या चांदीच्या पत्र्याचा रस होऊन वाहू लागलाय, लाकडांनी ढन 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 पेट घेतलाय, रत्नांचा कोळसा झालाय. बाकी श्रीमंतीचं सोडा हो, दास दासींनी गच्च भरलेला महाल, जिथे रावणाच्या आदेशाचीच आवाजाचीच प्रतिध्वनी उमटावेत, त्या महालात चक्क किंकाळ्या वाचवा वाचवाचा आवाज एवढंच फक्त ऐकायला येऊ लागलाय. आणि जणू लंका नावाचं बेट ढन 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 जळत एका मोठ्या यज्ञकुंडाचं रूप धारण करतंय असं वाटायला लागलंय. शेजारी असलेल्या समुद्राचं पाणीही तापून जावं इतक्या आगीचे लोळ त्या लंकेमध्ये पसरलेले आहेत. हनुमंतांना पकडल्यानंतर, पाशात बांधल्यानंतर आनंदी झालेल्या लंकावासियांचा आवाज तो आता आक्रोशामध्ये, रुदनामध्ये बदललेला आहे. सैरा वैरा धावतायत लंकावासी आणि लंकेची अधिष्ठात्री देवता तिनं हनुमंताला सांगितलेलं वाक्य पुन्हा पुन्हा डोक्यात येऊ लागलंय. या लंकेचा सर्वनाश अटळ आहे, लंकेच्या राजाचं अधःपतन अटळ आहे असं मला वाटायला लागलेलं आहे. हे वाक्य आता रावणाच्या अधःपतनाकडच्या वाटचालीचं प्रतीक म्हणून वापरलं गेलं पाहिजे, कारण रावणाला हे सगळं कळून सुद्धा त्याची कृती सुधारत नव्हती. हताश झालेला रावण ही सगळी आग विझवण्याच्या मार्गावर होता. लंका जळत होती आणि थांबवायचं कुठे कसं हा प्रश्न होता. लंकेला आग लावून झाल्यावर हनुमंतांच्या मनामध्ये विचार आलाय की आता बस झालं, आपली शेपटी समुद्रात बुडवून विझवून टाकू.
उडी मारून हनुमंत लंकेच्या बाहेरच असलेल्या समुद्राच्या तीरावर गेलेत आणि हनुमंताच्या शेपटीला ज्या आग लागली होती ती शेपटी समुद्रामध्ये बुडवली आहे, विझवली आहे आणि खांद्या कमरेवरती हात ठेवून हनुमंत जळणाऱ्या लंकेकडं बघतायत. त्यांना वाटतंय की आता सार्थक झालंय. ज्या शक्तीची जाणीव रावणाला करून द्यायची होती त्या शक्तीची जाणीव करून दिलेली आहे. लंकेच्या प्रत्येक भागात फक्त आणि फक्त आग दिसती आहे आणि तेवढ्यात हनुमंतांच्या मनामध्ये विचार येतोय, अरे रे हनुमाना, काय केलंस? तुला जराही वाटलं नाही? जराही विचार हनुमंता तुझ्या मनामध्ये आला नाही? स्वतःशीच बोलतायत हनुमंत, जराही विचार तुझ्या मनामध्ये आला नाही, जी रावणाची लंका तू जाळतो आहेस त्या रावणाच्या लंकेत रामचंद्रांची पत्नी Sita सुद्धा आहे, त्या सीतेचं काय झालं असेल? माता Sita या आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्या असतील आणि संपल्या असतील तर हनुमंता, तू फक्त रावणाची लंका नाही संपवली, सीतेच्या वियोगाने रामचंद्र सुद्धा संपतील आणि रामचंद्रांच्या वियोगाने Lakshman सुद्धा संपतील. तू तुझ्या स्वामीचा अंत सुद्धा घडवून आणलायस हनुमाना, असं करायला नको होतस. माता सीतेची अवस्था काय झाली असेल? विजयाचा मनातला विचार थोड्याच वेळामध्ये दुःखामध्ये बदललाय आणि हनुमंतांच्या मनामध्ये माता सीतेच्या विषयी काळजी वाटू लागली आहे. काय झालं असेल, शोध घेऊन बघावं का, हा सगळा ते विचार करतायत आणि त्यासाठी ते पुढचं पाऊल उचलतायत. तोच दुसरा विचार हनुमंतांच्या मनामध्ये येतोय. दुसरा विचार काय आहे ते बघूया पुढच्या भागात. सियावर रामचंद्र की जय.